Hello guys, welcome to my mini vlog. तर मी आज अ, उरणला चाललेली आहे. ते कशासाठी ते तुम्हाला नंतर पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. तर अ, उरणमध्ये मी बसने चाललेली, तर बसने पोचली वगैरे उरणमध्ये मी आणि नंतर आम्ही जेवण वगैरे करून घेतला आणि नंतर झोपलो. आणि दुसऱ्या दिवशी तो कार्यक्रम होता, तर आहे हा डे टू. त्याच्यानंतर सगळं आवरून वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर आम्ही डेकोरेशन करायला घेतला, मी आणि जिजूनी. मी थोडीफार हेल्पच केली, सगळं त्याहीच केलं, त्यांच्याच आयडियानुसार केलं आम्ही. आणि हे सगळं जे बाऊलमध्ये ते तिला खायला आणलेलं ते ठेवत होतो आणि इकडे दिदीची तयारी चालू होती. आणि हे बघा, हे सगळं ड्रायफ्रूट्स वगैरे काय चिंच वगैरे ठेव आणलेलं त्या ठेवत होतो. आणि हे बघा, हे सगळं मांडलेलं आहे आम्ही. कसं वाटतंय तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आज होती दीदीची माझ्या चोर ओटी, तर बघा कसं वाटते, एकदम मस्त ना. तर आणि हा बघा, हा छोटा ब्लॉगर खूप छान ब्लॉगिंग करतो, खूप बडबड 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 करतो, पण मस्त बोलतो. तर त्याच्यानंतर इथे हा कार्यक्रम चालू झालेला आहे बघा. आणि ते सगळेजण ओटी भरतायत आता तिची. आणि मी खूप खुश आहे, कारण की मी आता मावशी होणार आहे लवकरच. त्याच्यानंतर सगळी आरती ते काय ओटी वगैरे भरून घेतली तिची आणि ते सगळेजण फोटो काढतायत तिच्यासोबत. आणि त्याच्यानंतर मी तिला विचारते काय तुला पाहिजे, ती बोलते हे पाहिजे ते पाहिजे, चालू होतं. नंतर खाल्लं तिने. आणि त्याच्यानंतर मामींचा बड्डे होता, मामींचा बड्डे होता तो आम्ही सेलिब्रेट करत होतो. केक वगैरे कट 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 करून घेतला आणि त्यानंतर आम्ही गेलो दीदीच्या शॉपवर, आगरी कोळी चायनीज हाऊस, मुलेखंड फाट्यावरच आहे. तुम्ही नक्की विजिट करा, खूप छान टेस्ट आहे. त्याच्यानंतर खा आम्ही घेतलं वगैरे चायनीज आणि त्यानंतर गेलो घरी. तर असा होता आजचा दिवस. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.